बघा, जर कंसामध्ये तीन आणि यम हा बिंदू तीन एक्स अधिक पाच वाय बराबर एकोणतीस या समीकरणाचे समाधान करतो तर यम बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. याला एक प्रकारची बहुपदी म्हणा. बहुपदी म्हणजे काय, ज्याच्यामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त चलपद आलेले असतात. याच्यामध्ये आलेले पदावलीतील किंवा समीकरणातील म्हणा चलपद यक्स आणि वाय, हे यक्स आणि वाय चलपद आले यासाठी हे तीन यम बिंदुमय रचना, याचा अर्थ असा हे यक्स आणि वाय चलपद आले समीकरणामध्ये, याचा अर्थ सरळ सरळ असा की यक्स म्हणजे तीन आणि वाय साठी चलपद यम आहे असा त्याचा अर्थ. येथे यक्स बराबर तीन तर वाय बराबर यम असा अर्थ पकडून उत्तराप्रत पावलं टाका. लक्षात घ्या, ही पदावली किंवा समीकरण म्हणा तीन एक्स अधिक पाच वाय बराबर एकोणतीस असं गणित म्हणते. या समीकरणामध्ये एक्स वायच्या ह्या किमती मांडा, जसं की तीन सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत तीन सर अधिक पाच सोबत वाय गुणिला वाय ची किंमत काय यम बराबर एकोणतीस, तीन तीन नऊ अधिक पाच गुणिला यम पाच यम समोर एकोणतीस, या पाच यम ला एकटं करा, एकोणतीस कड जाताना नऊ, हे नऊ वजा स्वरूपात का मांडायचे मांडायचे दाखवायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता पाच यम म्हणजे काय, तर ही वजाबाकी अर्थात वीस यम ला एकटं करू, वीस कड जाताना पाच भागीला यम म्हणजे काय सर, तर हा चार न गेलेला भाग. प्रश्नामध्ये यम बराबर किती असा प्रश्न चार हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही सुद्धा प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.